त्यांना तुमच्या सर्व पत्राच्या दिल्ली दौऱ्याला आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही दहा तारखेला जायला परत अकरा तारखेला दुपारी तीन वाजता साधारण जयंत पाटील साहेब आणि अमोल फुले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दौंडवरून भिघड मार्गे शिवस्वराज्य यात्रेचं इंदापूरमध्ये आगमन होणार आहे आणि सराटी या ठिकाणी तीन वाजता शिवस्वराज्य यात्रेचा तो भव्य दिव्य असा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे तरी मला इंदापूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते असतील मतदार बंधू भगिनी असते सर्वसामान्य जनतेला आव्हान करायचं की ज्यावेळेस साधारण एकच्या आसपास शिवस्वराज्य यात्रा ही भिभवण मध्ये भिभवण पळसदेव इंदापूर वडापुरी बावडा मार्गे सारडी मध्ये त्या सभेचं यात्रेचं सभेचं नियोजन करण्यात आलेलं आहे तरी या कार्यक्रमासाठी सर्व लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हो। आणि आपल्या ज्या काही अडी अडचणी असतील सरकारच्या विरोधामध्ये काही जी निवेदनं असतील ती निवेदनं ज्या त्या ठिकाणी सर्व संबंधित जे लोक आहेत त्यांनी त्या ते त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करावा आणि या तयारीसाठी आज ही मुख्य पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे आणि त्या साठी या ठिकाणी महासंसद खासदार आमच्या नेत्या आदरणीय सुप्रिया त्या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत तरी आपण सर्वांनी इंदाप तालुक्यातील ज्या आडी अडचणी असतील त्या आडी अडचणीबाबत यांच्याशी संपर्क साधावा त्यामुळं आम्हाला भविष्यामध्ये जी, जी काही लोकांची आडी अडचणी आहेत प्रत्येक भागामधल्या त्या समजून घेता येतील त्यानंतर ती शिवस्वराज्य यात्रा ही बारामती या ठिकाणी मुकामी साकामी झाला सा आहे तरी जाताना सुद्धा साधारण बी के बी यांनी कि शिवश्वराच्या यात्रेचा प्रवास होईल तर त्या भागातील सर्व लोकांनी या सराठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं कोण येणार आहे या या रॅलीबरोबर जयंत पाटील साहेब आणि अमोल कोली साहेब आहे पण सराठीच्या सभेसाठी स्थायी स्वतः येणार आहे सगळे सराठीत नेमकं कुठं आहे का आप्पासाहेब मध्ये आपण यांनी त्यांच्या त्या शाळेच्या ग्राउंडवर एक कार्यक्रम ठेवलेला आहे त्या ठिकाणी शाळेच्या मैदानामध्ये शि त्या शिवस्वर जी यात्रा आहे त्या सभेचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे